मित्रांनो, जय महाराष्ट्र. महत्त्वाची बातमी आपल्यांच्या सगळ्यांच्या समोर. मित्रांनो, अखेर थेट आदेश आलाच. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा दिलासा. अचानक मित्रांनो, ठाकरेंच्या पक्षाची सुनवाई आणि उद्धव ठाकरे हेच पुन्हा शिवसेनेचे आणि धनुष्यबाणाचे खरे वारसदार. बघूया सविस्तर महत्त्वाची बातमी काय घडतंय. सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेच्या निर्णयावरती अतिशय महत्त्वाची सुनावणी मित्रांनो गेल्या कित्येक दिवसांपासून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पेंडिंग होती. ती कधी होणार, कुणाचा निकाल कुणाच्या बाजूला लागणार, शिवसेना पक्ष आणि चिन्ह कुणाला मिळणार, यासह संपूर्ण देशभरामध्ये यावरच चर्चा सुरू होत्या. मित्रांनो, अखेर आता त्या दृष्टीनं पावलं उचलली गेली आहेत आणि भाजपाला देखील सध्या तशाच प्रकारचं राजकारण करायचं आहे का, हा मोठा राजकीय गेम सध्या सुरू झाला आहे. केंद्रामधून आणि महाराष्ट्रामधून दोघांच्या राजकीय दृष्ट्या विचारात आपण जर पडलो तर केंद्रातून भारतीय जनता पार्टीला आता ज्या ठाकरेंचा पक्ष फोडला, ज्या ठाकरेंना आपण उघड्यावरती केलं, ज्या ठाकरेंचे आमदार खासदार फोडले, आता त्याच ठाकरेंच्या पाया पडल्याशिवाय पर्याय नसल्याचं आता पुन्हा निदर्शनास येऊ लागलंय. शिवसेना प्रमुखांनी ज्या भाजपला वाढवलं, ज्या भाजपच्या नेत्यांना मोठं केलं, त्याच नेत्यांनी ठाकरेंची शिवसेना फोडली. परंतु आता मात्र त्याच शिवसेना प्रमुखांच्या सुपुत्राकडे न्याय मागितल्याशिवाय भाजपला पर्याय नाही, हे आता जवळजवळ पुन्हा एकदा सिद्ध व्हायला लागलंय. गेली तीन ते साडेतीन वर्ष ठाकरेंना मशाल चिन्ह मिळालं असेल, ठाकरेंनी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावरती आपल्या निवडणुका लढवल्या असतील, मात्र त्यानंतर मित्रांनो अतिशय मोठी बातमी, ठाकरेंच्या जवळ ठाकरेंच्या सगळ्या जुन्या गोष्टी परतण्याच्या मार्गावरती आता सुरुवात झाली आहे. कारण की एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदारांनी मंत्र्यांना सरकारला आता मरणाच्या दारात आणून सोडलंय. सरकार पडणार का अशी भीती निर्माण झाली. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे सध्या भाजपच्या शिंदेगटाच्या मंत्र्यांना टार्गेट करत आहेत. त्यांनी काल एक महत्त्वाचं वक्तव्य करून काही आमदारांनी आपल्या जिभेला लगाम लावायला पाहिजे, काही मंत्र्यांनी आपली वक्तव्य वक्तव्य व्यवस्थित केली पाहिजे, अशा प्रकारचं वक्तव्य करून शिंदेगटावरती संताप व्यक्त केला होता. कित्येक आमदार आहेत, संजय गायकवाड असतील, संजय शिरसाट असतील, भरत गोगावले असतील, याबरोबरच शिंदेगटाचे सगळ्याच मंत्र्यांवरती आता थेट आरोप झाले आहेत आणि हे आरोप सरकारवरती होत आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला जात आहे.
परंतु हे आरोप का होत आहेत, हे आरोप होत आहेत त्याच्या पाठीमागचं कारण एकच आहे की त्यांनी काहीतरी गडबड केलेली आहे आणि या सगळ्या गोष्टी कुठेतरी भाजपला खटकायला सुरुवात झाली आहे. यानं त्या कारणाशिवाय आपल्याला शिंदेगटाला बाहेर काढायचंच होतं, परंतु आता मात्र सबळ पुरावा भेटला, सबळ कारण भेटलंय. त्यामुळे या कारणाने शिंदेगटातील बहुतांश आमदारांना सत्तेच्या बाहेर खेचण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. इकडे उद्धव ठाकरेंचा आणि देवेंद्र फडणवीस यांचा एकत्र येण्याचा प्रयत्न गेल्या तीन महिन्यात दोनदा झाला आहे. आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस एका खोलीमध्ये, हॉटेलच्या रूममध्ये तब्बल तब्बल तीन तास कोणत्याही कार्यकारणाशिवाय थांबतात. या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. यामुळेच केंद्रामध्ये मोठ्या हालचाली चालू आहेत असं संजय राऊत यांनी म्हटलं होतं. ते विधान कुठेतरी खरं ठरतंय, कारण की केंद्राची सत्ता पायउतार होते. यामुळे उद्धव ठाकरेंना जवळ करण्याची राजनीती भाजपा अवलंबत आहे. आणि त्याच वेळी सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भामध्ये, शिवसेनेच्या पक्षाच्या चिन्हाच्या संदर्भामध्ये लढाई सुरू असून त्याची अंतिम लढाई देखील आता सुरू आहे. या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या गोष्टी, केंद्राच्या गोष्टी, त्याचवेळी केंद्रातील रा सरकार पायउतार होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. केंद्र सरकार अल्पमतात कोणत्याही क्षणी येऊ शकतं. इकडे नितीश कुमारांनी त्यांच्या बिहार या राज्यातील वेगवेगळ्या योजना भाजपला न विचारताच त्यांनी घोषणा करून टाकल्यात आणि कधीही कोणत्याही वेळी नितीश कुमार लालू यादव सोबत जाऊन भाजपची साथ सोडू शकतात, हे भाजपला देखील चांगलंच माहीत आहे. चंद्रबाबू नायडू कोणत्याही क्षणी केंद्रातून इंडिया इंडिया आघाडीकडे जाऊन देशाचं उपपंतप्रधानपद मागून तिथे ते राहू शकतात. या सगळ्या घडामोडीकडे आपण जर पाहिलं गेलं तर आता मात्र उद्धव ठाकरेंची जवळीकता पुढील काळामध्ये जर अशा प्रकारचं काही राजकारण झालं तर उद्धव ठाकरेंना सोबत घेऊन ठाकरेंचे सगळे नऊ खासदार शिंदेगट गेल्याच्या नंतर शिंदेगटातून उद्धव ठाकरेंच्या दिशेने येणारे आमदार खासदार या सगळ्यांना घेऊन ठाकरेंचा सपोर्ट आपल्याला घेता येईल.
जर
ही भाजपची रणनीती आहे का? आगामी काळामध्ये निकाल देखील उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागला तर सगळे नेते ठाकरेंच्या बाजूने येतील, तेव्हा ठाकरेंना आता आपण जवळ केलं पाहिजे. ही भाजपची रणनीती आहे का हे समजेल. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा निकाल कधीही बदलून ठाकरेंच्या बाजूने लागेल हे आता जवळजवळ निश्चित होऊ लागले.